नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या अठरा ऑक्टोबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आपल्या आयुष्यात खूप शुभ आणि असा दिवस येतोय आणि तो म्हणजे धनत्रयोदशी. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि धन्वंतरी यांची भक्तिभावाने पूजा करत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी जर काही खास उपाय केले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख, समृद्धी आणि स्थिरता नांदायला लागते असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आज मी तुम्हाला अशा एका फुलाबद्दल सांगणार आहे. तर हे फूल जर तुम्हाला या दिवशी कुठे दिसलं किंवा सापडलं तर ते नक्की तुमच्या घरात आणा, कारण हे फूल तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखा बदल घडवू शकतं. या फुलाचा प्रभाव इतका सकारात्मक असतो की त्याच्या योग्य वापरामुळे घरातील अडचणी दूर होतात, नकारात्मकतेचा नाश होतो आणि तुमच्या कुटुंबाची भरभराट होते. तर हे नेमकं कोणतं फूल आहे आणि त्याचा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.